बहिणींचे रक्षाबंधन, भावांच्यात कुस्तीचे रणकंदन. राजकारणात कोणी कोणाचे नसते. लाडकी बहीण निव्वळ मतदानापुरती असल्याचे समोर आले. लाडकी बहिणींचा जप धापा टाकेपर्यंत केला होता. सर्व योजनांचा पैसा फिरविला तरी कोटा पूर्ण होईना. मग बहिणींनाच कात्री लावली. मतदानापर्यंत नियमांचा गाशा गुंडाळला होता. तेव्हा चुरगळलेले नियम आता धुवून सुकवून इस्त्री मारून पुढे सरकवले जात आहे. दिनांक नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे. बहिणींचे आगत स्वागत व्हायला हवे, पण भाऊ एकमेकांशी आता कुस्तीवर आल्याचे दिसते. नवीन सरकार बहिणींनी प्रचंड मतांनी निवडून दिले म्हणा किंवा लाख लाख मते वळवून थोरात, चव्हाण, राजन साळवी, यशोमती ठाकूर, वैभव नाईक यांना पाडल्याचे समोर आले आहे. भाऊ कितीही गरीब असला तरी बहीण शब्दालाही अंतर देत नाही. राजकारणात असली नाती कोणी दारात सुद्धा उभी करत नाही. सत्ता मिळाल्यावर हे सर्व बदलणारच होते. रक्षाबंधन पवित्र सण आहे. निदान अशा वेळी भावांनी तरी कोलांटी मारू नये. बहिणींना पंधराशे रुपये देण्यासाठी मेवण्याचा खिसा किती मारला जातो याचा आता निबंध लिहायला घ्यावा लागेल. कारण निबंध लिहिला की दोन खून माफ केले जातात. पुण्यात अग्रवाल पुत्राने निबंध लिहिले. कराड व हगवणे सध्या निबंध लिहित आहेत. वगळलेल्या ब लाडक्या बहिणींकडून रक्षाबंधनावर निबंध लिहून घ्यावा आणि त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये वळवावेत. प्रश्न पैशांचा नाही, नाती झेपत नाही तर गवगवा करायचा कशाला? राखीचे धागे दोरे योजनेसारखे फुसके नक्कीच नाहीत. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.